गौरी देशमुख राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. रिझर्व्ह बँकेकडून सर्वसामान्य कर्जदारांना दिलासा, रेपो दर पाव टक्क्यांनी कमी करून सव्वा सहा टक्क्यांवर. राज्यातल्या विधानसभा निवडणुकीदरम्यान वाढलेल्या मतदारसंख्येची चौकशी करण्याची महाविकास आघाडीची निवडणूक आयोगाकडे मागणी. पाकिस्तानातल्या अडुसष्ट हिंदू भाविकांचं प्रयागराज इथं कुंभमेळ्यात स्नान. आणि चीनमध्ये आजपासून सुरू होणाऱ्या आशियाई हिवाळी क्रीडा स्पर्धांमध्ये भारताच्या एकोणसाठ खेळाडूंचा सहभाग. सर्वसामान्य कर्जदारांना दिलासा देत रिझर्व्ह बँकेनं आज रेपो दरात पाव टक्के कपात केली. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण आढावा समितीच्या बैठकीत एकमतानं हा निर्णय झाला. त्यामुळे रेपो दर साडेसहा टक्क्यांवरून सव्वा सहा टक्के झाल्याची माहिती गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी दिली. या समितीच्या निर्णयांविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण आढावा समितीची बैठक बुधवारपासून MUMBAI त सुरू झाली होती. या बैठकीत झालेल्या निर्णयांची घोषणा करताना गव्हर्नर संजय मल्होत्रा म्हणाले की समितीनं एकमतानं रेपो दर कपातीचा निर्णय घेतला आहे. यापूर्वी कोरोना काळात मे दोन हजार वीस मध्ये बँकेनं व्याजदर पाव टक्क्यानं कमी केले होते. दोन वर्षांपूर्वी फेब्रुवारीत पाव टक्क्यानं दरवाढ केल्यानंतर या दरांमध्ये अजिबात बदल झालेला नव्हता. जागतिक पातळीवरच्या अस्थिर परिस्थितीचं कारण देत रिझर्व्ह बँकेनं आज आर्थिक वृद्धी दरांच्या अंदाजातही कपात केली. चालू आर्थिक वर्षात देशाचा आर्थिक वृद्धी दर सहा पूर्णांक चार दशांश टक्के राहण्याची शक्यता आहे. पतधोरण आढावा समितीच्या गेल्या बैठकीनंतर हा दर सहा पूर्णांक सहा टक्के राहील अशी शक्यता वर्तवली होती. आगामी आर्थिक वर्षाचा आर्थिक वृद्धी दराचा अंदाजही सहा पूर्णांक नऊ दशांश टक्क्यांवरून सहा पूर्णांक सात दशांश टक्के इतका कमी करण्यात आला आहे. चलनवाढीच्या दराच्या अंदाजातही रिझर्व्ह बँकेनं कपात केली आहे. चालू आर्थिक वर्षात ग्राहक किंमत निर्देशांकावर आधारित महागाई दर चार पूर्णांक आठ दशांश टक्के आणि पुढच्या आर्थिक वर्षात चार पूर्णांक दोन दशांश टक्के राहील असा रिझर्व्ह बँकेचा अंदाज आहे. बँकांमधले घोटाळे कमी करण्यासाठी बँकांच्या वेबसाईटच्या नावात बँक डॉट इन लावण्याचा निर्णय रिझर्व्ह बँकेनं घेतला आहे. एप्रिलपासून याची सुरुवात होईल. त्यानंतर वित्तीय क्षेत्रातल्या इतर संस्थांच्या वेबसाईट्सच्या नावात फिन डॉट इन असा वापर केला जाईल. चोवीस फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या यंदाच्या वित्तीय साक्षरता आठवड्याचा भर आर्थिक निर्णय घेण्यासाठी आणि घरखर्चातली महिलांची भूमिका सक्षम करण्यासाठी असेल असंही रिझर्व्ह बँकेनं जाहीर केलं आहे. आकाशवाणी बातम्यांसाठी MUMBAI हून अंकिता आपटे.
देशात युरिया खतांचा तुटवडा नाही. युरियाची साठेबाजी निर्माण करणाऱ्यांवर राज्य सरकारांनी कारवाई करावी, असं आवाहन केंद्रीय रसायन आणि खतमंत्री जे पी नड्डा यांनी राज्यसभेत केलं. समाजवादी पार्टीचे खासदार आनंद भदौरिया यांनी उत्तर प्रदेशात युरिया खतांचा तुटवडा असल्याचा दावा केला, मात्र तो नड्डा यांनी फेटाळून लावला. युरिया खतांचा पुरवठा योग्य रीतीने होत असून त्याचे तपशील मंत्रालयाकडे उपलब्ध आहेत, असंही नड्डा यावेळी म्हणाले. गेल्या वर्षी अखेरीपर्यंत चार हजार तीनशेपेक्षा जास्त एफ पी ओ म्हणजे शेतकरी उत्पादक संघटनांनी ई नाम पोर्टलवर नोंदणी केली असून या संस्थांमधल्या चार कोटी ऐंशी लाख शेतकऱ्यांना दोनशे एकोणपन्नास कोटी रुपये देण्यात आल्याचं कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलं. ते आज राज्यसभेत प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान पुरवणी प्रश्नांना उत्तर देत होते. देशातली बावीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेश आंतरराज्य व्यवसायासाठी ई नाम पोर्टलशी जोडली गेली असून त्याअंतर्गत शेतकऱ्यांना सुमारे सहा हजार कोटी रुपयांची थेट मदत देण्यात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. तमिळनाडूतल्या मच्छीमारांना श्रीलंकेतल्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतल्याच्या मुद्द्यावरून आज विरोधी पक्षांच्या खासदारांनी संसदेच्या आवारात निदर्शनं केली. श्रीलंकेच्या अधिकाऱ्यांनी तमिळनाडूतल्या सत्त्याण्णव मच्छीमारांना अटक केली असून त्यांना परत आणलं पाहिजे, असा मुद्दा द्रमुकच्या खासदार कनिमोळी यांनी लोकसभेत शून्य प्रहरात उपस्थित केला. लोकसभेत सध्या आगामी आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पावर चर्चा सुरू आहे. आर्थिक नियोजन आणि काटकसरीला प्राधान्य देताना कार्यक्षमतेत तडजोड होणार नाही याकडे लक्ष द्यावं, असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी सांगितलं आहे. भारतीय संरक्षण दल लेखा सेवेच्या नवनियुक्त अधिकाऱ्यांना काल नवी दिल्ली इथं ते संबोधित करत होते. सरकारी नोकरीत कायद्याचा आणि प्रामाणिकपणाचा मार्ग सर्वात सुरक्षित असल्याचं ते म्हणाले. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे विश्वस्त कामेश्वर चौपाल यांच्या निधनाबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला आहे. चौपाल हे समर्पित रामभक्त होते, ज्यांनी अयोध्येतल्या राम मंदिराच्या उभारणीत मोलाचं योगदान दिलं, असं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. MAHARASHTRAतल्या विधानसभा निवडणुकीत मतदारसंख्या वाढल्याप्रकरणाची चौकशी करावी, अशी मागणी महाविकास आघाडीनं केली आहे. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी आज नवी दिल्लीत संयुक्त पत्रकार परिषदेत ही मागणी केली. राज्यात प्रौढ लोकसंख्येपेक्षा जास्त मतदार होते, असा आरोप राहुल गांधी यांनी केला.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान मतदार संख्या एकोणचाळीस लाखांनी कशी वाढली असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. मतदार याद्यांचा सर्वसमावेशक तपशील निवडणूक आयोग आपल्याला देत नाही असं ते म्हणाले. निवडणूक पारदर्शी पद्धतीनं घेण्याची जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे, मात्र उमेदवाराने मागणी करूनही मतपत्रिकांवर मतदान घेतलं जात नाही असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. CONGRESS ला दिल्ली निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागणार असल्यानं राहुल गांधी विनाकारण असे प्रश्न उपस्थित करत आहेत अशी प्रतिक्रिया MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. राहुल गांधी यांनी पराभवाबद्दल आत्मचिंतन करावं असं ते म्हणाले. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. कुंभमेळ्यात सहभागी होण्यासाठी पाकिस्तानच्या सिंध प्रांतातल्या अडुसष्ट हिंदू भाविकांचा जथ्था काल प्रयागराज इथं पोहोचला आणि त्यांनी संगमावर पवित्र स्नान केलं. गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमावर या भाविकांनी आपल्या पूर्वजांसाठी धार्मिक विधी आणि प्रार्थना केली. यात्रास्थळी त्यांनी विविध शिबिरांना भेट दिली आणि कुंभमेळ्याच्या एकूण आयोजनाची प्रशंसा केली. कुंभमेळ्यासाठी आपल्याला त्वरित व्हिसा जारी केल्याबद्दल त्यांनी भारत सरकारचे आभार मानले. बांगलादेशमध्ये माजी राष्ट्राध्यक्ष शेख मुजीबुर रहमान यांचं निवासस्थान जाळलं गेल्याचा भारताने कठोर शब्दात निषेध केला आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलंय की ही घटना खेदजनक आहे. अमेरिकेत आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीससाठी एच वन बी व्हिसाचा अर्ज सात मार्च ते चोवीस मार्च दरम्यान करता येईल. U S C I S अर्थात अमेरिकन नागरिकत्व आणि इमिग्रेशन सेवेनं याबाबतचं निवेदन जारी केलं आहे. इस्रायलने काल रात्री लेबनॉनच्या दक्षिण आणि पूर्व भागात अनेक ठिकाणी हवाई हल्ले केले. इस्रायलच्या लढाऊ विमानांनी पूर्व लेबनॉनच्या बाल्बेक जिल्ह्यातल्या पर्वतरांगांमध्ये तसंच दक्षिण लेबनॉनमध्ये अनेक ठिकाणी हल्ले केल्याचं लेबनॉनच्या वृत्तसंस्थेनं म्हटलं आहे. चीनमध्ये आजपासून येत्या चौदा फेब्रुवारीपर्यंत नवव्या आशियाई हिवाळी क्रीडा स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेतल्या भारतीय तुकडीत अठ्ठा अठ्ठ्याऐंशी जणांचा समावेश आहे. त्यात एकोणसाठ खेळाडू आणि एकोणतीस संघ अधिकारी आहेत. चेन्नई खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीच्या उपांत्य फेरीत आज साकेत मायनेनी आणि रामकुमार रामनाथन या जोडीचा सामना तैवानचा रे हो आणि ऑस्ट्रेलियाचा मॅथ्यू ख्रिस्तोफर रोमियोस या जोडीबरोबर होणार आहे. हा सामना दुपारी साडेतीन वाजता सुरू होईल. उपांत्य फेरीतला दुसरा सामना जीवन नेंदुचियान आणि विजय प्रशांत या भारतीय जोडीचा सामना शिंतोरो मोचिझुकी आणि कैतो युसुगी या जपानी जोडीबरोबर होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
रिझर्व्ह बँकेकडून सर्वसामान्य कर्जदारांना दिलासा, रेपो दर पाव टक्क्यांनी कमी करून सव्वा सहा टक्क्यांवर. राज्यातल्या विधानसभा निवडणुकीदरम्यान वाढलेल्या मतदारसंख्येची चौकशी करण्याची महाविकास आघाडीची निवडणूक आयोगाकडे मागणी. पाकिस्तानातल्या अडुसष्ट हिंदू भाविकांचं प्रयागराज इथं कुंभमेळ्यात स्नान आणि चीनमध्ये आजपासून सुरू होणाऱ्या आशियाई हिवाळी क्रीडा स्पर्धांमध्ये भारताच्या एकोणसाठ खेळाडूंचा सहभाग. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात दुपारी तीन वाजता. नमस्कार.